नमस्कार, मी Anuradha Tambolkar. आपली उरली सुरली सिरीज जेव्हापासून सुरू झाली आहे तेव्हापासून मला अनेक फोन आले आणि अभिप्रायामध्ये पण सांगितलं गेलं की काकू याची आम्हाला खूप मदत होती आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे फ्रीजमध्ये रोज थोडंसं काहीतरी उरतंच बरं का. नेहमी आपण किचनमध्ये जातोच, पण आज पहिल्यांदा आपला मोर्चा फ्रीजकडे घेऊयात आणि फ्रीजमध्ये काय उरले ते बघूयात. आता आपली अर्धी वाटी तुरीची डाळ शिजलेली होती बरं का, त्याच्यात पाणी घालून मी हँडमिक्सनी अगदी बारीक म्हणजे पेस्ट करून घेतली आणि कुकरमध्ये भाताबरोबर आपण टोमॅटो उकडत टाकले होते, त्याची आपण सालं काढून घेऊयात आणि हे सुद्धा अगदी हँडमिक्सनी बारीक करून डाळीमध्ये घालूयात. आता रस्सम करता आपण एक चमचाभर याच्यामध्ये तूप घालणार आहोत. जर समजा आपल्याला तूप आवडत नसेल तर आपण तेल घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यात थोडीशी मोहरी, जिरे, आपल्या जिऱ्यानी रंग बदललाय, त्याच्यात आता आपण हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता थोडा कमी वाटला मला म्हणून मग मी आणखीन थोडा घालते. खूप तेल तूप वापरलं ना तर रस्सम असं तेलकट तेलकट वाटतं, म्हणून मी अगदी कमीत कमी तेल तुपामध्ये करते. हे आपण चांगलं परतून घेऊयात. रस्सम करायला अगदी सोपं आहे बरं का, आहे की नाही. आपले जिरे वगैरे छान झालेले आहेत, त्याच्यात आपण टोमॅटो घालूया. आता रस्समचे सुद्धा बरेच प्रकार आहेत बरं का, ह्याच्यामध्ये कांदा वापरतात, लसूण वापरतात, पण आज आपण झटपट करणार आहोत, त्यामुळे बाकीचं कांदा चिरत बसा, लसूण वाटून घ्या, एवढं काही आवाज आपण करायला नको. मुख्य रस्सम करताना त्याला मिरपूड ह्याचा स्वाद जो असतो ना तो छान असेल तर रस्सम आपलं चांगलं होतं. आता आपला टोमॅटो परतून झालाय, त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूयात. त्याच्यात आपण हे वाटलेलं सगळं टोमॅटो आणि वरण हे सगळं आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता पुन्हा या भांड्यातलंच थोडंसं पाणी आपण घेतलं आणि त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता अगदी चोथा चोथा टोमॅटोचा राहिला आहे बरं का. ह्याच्यात अगदी पाव चमचा आपण हळद घालणार आहोत, अर्धा चमचा लाल तिखट. हा रस्सम मसाला हा घरी केलेलाच आहे, तुम्हाला जर याची कृती हवी असेल तर नक्की सांगा, आपण एक ह्याचा पण व्हिडिओ करूयात. हा मी 1.5 चमचा घातला, आपल्या आवडीप्रमाणे आणखीन घातला तरीसुद्धा चालू शकतो.
अर्धा चमचा मीठ. आणि ही आपण चिंच भिजत टाकली होती, ती आत्ता रस्सम करताना लक्षात आलं, कारण वेळेवर ठरलं ना आपलं, त्यामुळे मी गरम पाण्यात भिजत टाकली होती. याचा रस निघाला आहे, तो आपण घालूयात. पण मला वाटतं कमी पडेल बरं का, म्हणून मी आता हे चिंचेचं बुटूक असंच ह्याच्यात घालणार आहे आणि उकळल्यानंतर आपण ते काढून टाकूयात. कुठली गोष्ट ना स्वयंपाक करताना अडू द्यायची नाही, मागे पुढे थोडंसं झालं तरी चालू शकतं. आणि याच्यात आपण अर्धा चमचाला थोडं कमी एवढी मिरपूड घालणार आहोत. मिरपुडीमुळे स्वाद जरी चांगला येत असला तरीसुद्धा ठसका लागतो बरं का, त्यामुळे आपल्याला आवडेल त्याच पद्धतीने आपण मिरपूड घालावी. आता आपलं छान उकळी आली की आपलं तयार. तर अरे हो, ह्याच्यामध्ये आपल्याला उडीद घालायचे राहिले फोडणीमध्ये, उडदाची डाळ, हरकत नाही, आपण वरनं थोडीशी उडदाची डाळ गरम करूयात आणि त्याच्यामध्ये घालून घेऊयात. ह्याच्यात थोडंसं आपण आलं किसून घालूयात, आल्याने छान चव येते, कारण आपण कांदा आणि लसूण काही वापरलेला नाही हो की नाही. आता हे रस्सम आपलं थोडं घट्ट आहे, रस्सम हे पातळ असतं हो की नाही, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये आणखीन पाणी घालूयात. आपण परतून घेतलेल्या टोमॅटोच्या फोडीने त्याला चांगला स्वाद येईलच, परंतु जे आपण पेस्ट केली ते मात्र उकडून घेतलेले आहेत बरं का. टोमॅटो उकडून घेतल्यामुळे आपला रस्सम पटकन झाला आणि चवदारही झाला. आता हे उकळते तोवर याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालूयात. आपण अगदी पाव चमचा तुपामध्ये उडदाची डाळ घातली आहे आणि ती थोडीशी परतून घेतली आणि हिंग पण आपण घालून घेतलं. छान रंग आलेला आहे. आता आपण हे उडदाची डाळ आपल्या ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपलं रस्सम तयार झालं. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा ग्लासमध्ये घेऊन छान प्यायलो ना आपण तरीसुद्धा चालू शकतं. त्या एक 2-3 उकळ्या झाल्या एक 2-3 उकळ्या झाल्यावर चिंचेचं जे बुटूक टाकलं आहे ना ते मात्र आपण काढून घेऊयात. आता आपलं छान रस्सम तयार झालं आहे, आपण गॅस बंद करूया. आता आपण तुरीचं वरण उरलंय की नाही, आणि मग काही काही वेळेला काय असतं की थोडंसंच वरण असतं आणि मग आपल्याला चटणीसारखं काहीतरी कालवण हवं असेल तर त्याकरता हा पदार्थ आहे बरं का. हा चुलीवर केला ना तर इतकी छान चव येते, पण आता चूल नाही, गॅसवरच आपण करूयात. मग काय करायचं, तेल तापलं की त्याच्यात मोहरी घालूयात. मोहरी तडतडत आली, गॅस आपण लहान करूया. त्याच्यात आपण लसूण घालूया. चांगल्या 7-8 पाकळ्या घेतल्यात बरं का लसणाच्या. कधी लसूण ना कच्चा नाही ठेवू, कच्चा लसूण राहिला ना तर मग त्याचा एक वेगळा स्वाद येतो बरं का. थोडासा असा लालसर व्हायला लागला की त्याच्यात अगदी थोडेसे आपण कांदे घालणार आहोत, अगदी थोडेसे, एक चमचाच घातलाय.
कांद्याबरोबर तो पुन्हा लसूण आपला तळला जाईल. आता चांगल्या 4-5 ठेचलेल्या मिरच्या आहेत, त्या भाजून ठेचून घेतल्यात, त्या मी त्याच्यात टाकल्या. आता चांगला खाट सुटणार आहे बरं का, मिरच्या मस्त तिखट आहेत. आता लागली भराभर आपण बाकीचं गोष्ट घालूयात. थोडीशी हळद, थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट रंग येण्याकरता, थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर. आणि हे आता परतून झाले आपलं सगळं. आता त्याच्यात आपण ही आपली डाळ होती की नाही ती घालूयात. आता ही अशी सगळी जरी घातली ना, याच्यात थोडीशी डाळ डाळ दिसते हो की नाही, पण थोडं घट्ट डाळ शिजली असेल तरी घातली तरी चालू शकते. असा हा आपल्या तुरीच्या डाळीचा chatka तयार झाला आहे की नाही, मस्त आणि वेगळा. याला काही परतायचं नाही की काही नाही, नुसतं सगळं मसाला आपल्या ह्याला लागला की काम फत्ते झाला. आपला chatka सुद्धा तयार झाला आहे की नाही. इतके दोन्ही recipe आपल्या सोप्या आणि छान आहेत. मुख्य rassam तर सगळ्यांना आवडतंच. आता थंडी सुरू होईल किंवा पावसाळा सुरू होईल किंवा अगदी उन्हाळ्यात सुद्धा एखाद्या वेळेला गरम गरम असं rassam सुपासारखं प्यायला काहीही हरकत नाही. आणि हे आपलं तिखट तुरीच्या डाळीचं कालवण ते पण अप्रतिम झालंय. नुसती पोळी आणि कालवण घेतलं तरीसुद्धा काम फत्ते. नक्की करून बघा आणि केल्यानंतर अभिप्रायामध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी नेहमीच वाट बघत असते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.